सद्गुरुराया माझा आनंद सागर, त्रैलोक्या आधार गुरुराव.
कुपवाड शहरातील अतिक्रमणे हटवण्याचा महापालिका अधिकाऱ्यांकडून केवळ फार्सच. नुसते डिजिटल बोर्ड उतरवले, रस्त्यावरील हातगाड्या, फळ विक्री विक्रेत्यांचे स्टॉल, चहाच्या टपऱ्या जशाच तशा. वाहतुकीला प्रचंड अडथळा. कुपवाड शहरातील मुख्य रस्त्यावर ट्रिमिक्स रस्त्याचे काम गेल्या काही महिन्यापासून सुरू आहे. त्यामुळे वाहतुकीला वारंवार अडथळा निर्माण होत आहे. अशातच शहरातील काही किरकोळ हातगाडीवाले, फळ विक्रीचे स्टॉल, चहाच्या टपऱ्या, चिकन सिक्स्टी फाईव्हची गाडी रस्त्यावर दिमाखातच लावल्या जातात. त्यामुळे वाह वाहतुकीला आणखी मोठी कोंडी निर्माण होण्यास चालना मिळत आहे. त्याचबरोबर सध्या नवीन करण्यात आलेला ट्रिमिक्स रस्ता काही प्रमाणात खुला करण्यात आला आहे. त्यामुळे वाहतूक काही अंशी सुरळीत होण्यास मदत होत असली तरी या रस्त्यावर बिनदिक्कतपणे दुचाकी, चारचाकी, वडाप रिक्षा रस्त्यावर उभ्या केल्याने वाहनधारकांना रस्त्यावरून वाहन चालवताना मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. शिवाय पादचाऱ्यांनाही रोडच्या साईडला असलेल्या फुटपाथवर काही हातगाडीवाल्याने बिनधास्तपणे अतिक्रमण करून आपले स्टॉल उभे केले आहेत. त्यामुळे फुटपाथ ही अतिक्रमणाने व्यापला आहे. त्यामुळे वाहतुकीचा पार बोजा उडाला आहे. नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना रस्त्यावरून चालताना जीव मुठीत धरूनच चालावे लागते. याकडे महापालिका महापालिका प्रशासन व संबंधित वाहतूक पोलीस यंत्रणा यांचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. शिवाय शहरातील सामाजिक संघटनाही मूग गिळून गप्पच आहेत. त्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. कुपवाड शहरातील देशभक्त आर पी पाटील चौकात मंगळवारचा बाजार मोठ्या प्रमाणात भरतो. या बाजार दिवशी औद्योगिक वसाहतीमधील कामगार व शहरातील व आसपासच्या खेडेगावातील नागरिक मो मोठी गर्दी कर करत असतात. शिवाय या दिवशी बाहेरून अनेक विक्रेते शहरात दाखल होतात आणि आपला बाजार रस्त्यावरच मांडतात. त्यामुळे पुन्हा वाहतुकीची मंगळवारी अत्यंत मोठ्या प्रमाणात कोंडी निर्माण होत आहे. यामुळे लहान मोठ्या अपघातांना निमंत्रणही मिळत आहे. तरी महापालिका प्रशासनाने शहरातील अतिक्रमण हटवण्याचा केवळ फार्स न करता ठोस कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे.